जय महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख अ, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिव बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसैनिकांना, तमाम शिवसैनिकांना मिळालेले नेतृत्व म्हणजे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, जे आज महाराष्ट्रात अ, कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जातात, ज्यांनी आपली ओळख पटवून दिलेली आहे सर्वांना कुटुंब प्रमुख म्हणून, ते आमचे लाडके दैवत श्री उद्धवजी ठाकरे यांचा उद्या वाढदिवस आहे. आणि बाळासाहेब ठाकरेंनंतर जे संयमाने आणि ज्या धैर्याने त्यांनी जी संघटनाची उभारणी केलेली आहे, संघटना फोफावलेली आहे, जी काय मध्ये स्थित्यंतर घडली ती घडली, त्याच्यावर मात करत, आजारपणावरती मात करत त्यांनी आज जो महाराष्ट्रात नव्हे तर देशात जो आपलं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सत्तावीस जुलैला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय व त्यांना जो दीर्घ निरोगी दीर्घायुष्य लाभो ही आई जगदंबे चरणी, आई दुर्गादेवी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली पाच वर्ष दोन हजार एकोणीस पासून जेव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि जे सातत्याने गेले पंचवीस तीस वर्ष आमच्या सोबत राहिले, त्यांनी ज्या ज्या पद्धतीने गदा दगाफटका केला आणि पुन्हा दोन हजार बावीस मध्ये तर जे सोबती होते की जे उद्धव साहेबांच्या विचारांनी, उद्धव साहेब मार्गदर्शनाखाली मोठे झाले, त्यांनी कशा पद्धतीने दगाफटका केला हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. असे आमचे खंबीर नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबतच आदित्य साहेब जे काम करतायत आणि आमच्या देशाला दिशा दाखवून देणारं आमचं जे उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक दैवयोग आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही शुभेच्छा देत असतानाच त्यांना निरोगी आयुष्य लाभो यासाठी डोंबिवली गणर डोंबिवली गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्या निमित्ताने सत्तावीस तारखेला सकाळी साडेपाच वाजता गणरायाची पूजा अभिषेकचा कार्यक्रम आम्ही आदरणीय आमचे म्युनिसिपल कर्मचारी सेनेचे अध्यक्ष बाळ हरदास साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अभिषेक करतोय. परमेश्वराकडे प्रार्थना करतो त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि सदैव आमचं एक खंबीर नेतृत्व, निरोगी चांगलं आरोग्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.